नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत बटाट्याची अशी वेगळ्या प्रकारची भाजी. बटाट्याच्या भाज्या तर आपण नेहमीच करतो मंडळी, वेगवेगळ्या प्रकारे आपण बटाट्याची भाजी करतो. पण आज जी मी भाजी केलेली आहे ती टोमॅटो आणि बटाटा भाजी केलेली आहे. इथं तुम्ही पाहतच असाल टोमॅटो मिक्स बटाटा आहे. इथं खूप छान भाजी झालेली आहे आणि अशा प्रकारची भाजी रोटी, नान, पराठा, पुरीबरोबर खूप छान लागते मंडळी. सगळ्यात जास्त हिची चव पुरीबरोबर खूप छान लागते. भाताबरोबरही ही भाजी अप्रतिम लागते. पटकन होणारी भाजी आहे, झटपट होणारी भाजी आहे. बटाट्याची भाजी तर नेहमीच झटपट होते मंडळी, खूप छान होते, चवीला छान लागते. आज जी आपण भाजी बनवलेली आहे ती ही भाजी झटपट होणारी आहे आणि चवीलाही तेवढीच अप्रतिम लागणारी आहे. इथं पहा, छानपैकी भाजी आपली तयार आहे. जास्ती वेळ न घालवता आपण ह्याची साहित्य आणि कृती पाहूया. हे पहा, खूप सुंदर भाजी होते मंडळी, ही अप्रतिम चवीची ही भाजी होते. आणि अशा प्रकारची भाजी आपण झटपट स्वयंपाक करतो त्यावेळेला जर भाजीला काही सुचत नसेल तर तुम्ही ही भाजी करून पहा मंडळी, खूप छान होते. चला तर ह्याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं आपण पाव किलो बटाटे घेतलेले आहेत, 250 ग्रॅम बटाटे आहेत, पावडर मसाले घेतलेत, धणे जिरे पावडर, लाल मिरची पावडर, घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आपण. इथं आपण काही बटाटे मॅश करून घेतलेले आहेत आणि काही बटाटे आपण हाताने असे कुस्करून घेतलेले आहेत. टोमॅटो घेतलेले आहेत, 2 टोमॅटो पिकलेले बारीक चिरून घेतलेत आणि 2 टोमॅटोच्या आपण फोडी करून घेतलेले आहेत. कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तेल छान गरम झाले, तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग, हळदीची आपण फोडणी करतोय. मोहरी तडतडली की जिरे टाकूया. जिरे छान असे तडतडले की 2 चमचे आपण हळद घालायची आहे. चमचा छोटा आहे आपल्या मसाल्याच्या डब्यामधला. अर्धा चमचा आपण हिंग घालूया. एक 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालूया आणि बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट घालायची आपल्याला. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट आपण छान अशी परतून घ्यायची तेलामध्ये. कच्चा वास जाईपर्यंत आलं लसूण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. जास्ती कोणतेही मसाले न वापरता ही भाजी करून पहा मंडळी, खूप छान होते भाजी ही. थोडीशी वेगळ्या प्रकारची भाजी होते, कारण टोमॅटो आपण घालतो, टोमॅटोची चव जेव्हा बटाट्यामध्ये उतरते तेव्हा ही भाजी अप्रतिम होते. आता इथं आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा थोडासा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, हे पहा. आणि छानपैकी हा कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट आणि कांदा ह्याची चव ही भाजीला छान लागते. हे पहा, अशा प्रकारे कांदा मऊ होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. छानपैकी असा मऊ होईपर्यंत परतायचा आहे आणि आलं लसूण पेस्ट जी आपण घातलेली आहे त्याचाही आपल्याला कच्चा वास जाऊन द्यायचा आहे. हे पहा, कच्चेपणा जो ते लसणाचा आणि आल्याचा आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. आता इथं आपण जे टोमॅटो बारीक चिरलेले आहेत ते टोमॅटो घेऊया. टोमॅटोही आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. हे पहा, छानपैकी हे टोमॅटो परतून घ्यायचे. असे मऊसर टोमॅटो आपल्याला करून घ्यायचे.
हे पहा, आता थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि ही कोथिंबीरही आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. कोथिंबीरीचाही जो सुगंध आहे तो ह्या मसाल्याला खूप छान लागतो. हे पहा, आणि अशा प्रकारे हे छानपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण पावडर मसाले घालूया. 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा घरगुती पावडर आपण घेतलेली आहे. अर्धा चमचा धणे जिरे पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आपण. हे पहा, आणि हे जास्ती कुठलेही गरम मसाले वगैरे न वापरता आपल्याला ही भाजी करायची आहे. ही पहा, छान प्रकारे आपण आता हे मस्त पैकी आपल्याला हे पावडर मसाले परतून घ्यायचे आहेत. हे पहा, छानपैकी हे पावडर मसाले आपण परतून घेतोय. थोडंसं आपल्याला पाणी घालून झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपण हे सगळे मसाले शिजवून घेणार आहे. हे पहा, छानपैकी तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला परतायचे आहेत. थोडंसं मीठ घालूया आपण, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा मसाला परतून घ्यायचा आहे. हे पहा, आणि एक झाकण ठेवूया आपण 5 मिनिटासाठी आणि हे मसाले शिजवून घेऊया. हे पहा, तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि छानपैकी खरपूस असे मसाले हे आपल्याला शिजवून घ्यायचेत. आणि हे पहा, मसाल्याने पूर्ण तेल सोडलेलं आहे. आता आपण इथं बटाटे फोडणीला टाकूया. जे आपण थोडे बटाटे कुस्करून घेतले होते मॅश करून, ते बटाटे ह्या मसाल्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण मॅश केलेले बटाटे मसाल्यामध्ये घालतो त्यावेळेला आपल्या ग्रेव्हीला जो आहे तो दाटपणा येतो. हे पहा, ह्या बटाट्यामुळे आपल्या ग्रेव्हीला दाटपणा येतो. आपण तर टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट केलेलीच आहे, छान शिजवून घेतलेले आहेत कांदा टोमॅटो, पण ह्या बटाट्याने सुद्धा ही ग्रेव्ही छान घट्ट होते. आणि आता जे बटाटे आपण दुसरे बटाटे जे ठेवलेले आहेत फोडी करून, फोडी केले म्हणजे मी इथं फोडे केलेले नाही आहेत मंडळी, मी अशा हाताने कुस्करून बटाटे टाकते. हे पहा, अशा प्रकारे बटाटेसुद्धा खूप छान लागतात भाजीमध्ये. हे पहा, जर तुम्हाला नसतील आवडत तर तुम्ही फोडी करून टाकलेत तरी चालेल, पण ह्या मसाल्यामध्ये जेव्हा आपण ही भाजी करतो अप्रतिम चवीची भाजी होते आणि झटपट होणारी भाजी आहे आणि चवीलाही खूप छान भाजी लागते. अगदी एक जरी भाजी तुम्ही केली, पापड तळलात किंवा कुरडई थोडीशी तळलीत आणि भाकरी केली किंवा चपाती केली तर ह्या भाजी एका भाजीमध्ये आपला स्वयंपाक पूर्ण होऊन जातो. आणि हे पहा, आता थोडंसं आपण गरम पाणी घालणार आहे भाजीला. आता पाणी तुमच्या ह्याच्याप्रमाणे घाला, जर तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर पाणी कमी घाला आणि जर पातळ पाहिजे असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवा. इथं मी घट्ट नाही आणि पातळ नाही, मीडियम भाजी करते. हे पहा, दरदरीत आपल्याला ही भाजी करायची, जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही करायची. आणि अशा प्रकारे गरम पाणी घालून आपण ही भाजी एक 5 ते 10 मिनिटासाठी छान उकळी येऊन देणार आहे. 5 ते 7 मिनिट ठेवूया आपण ही भाजी झाकण ठेवून.
अगदी पुढे 2-3 मिनिट ठेवलात तुम्ही तर थोडीशी घट्ट होते किंवा पाणी आटतं, म्हणून आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी ही भाजी उकळून घ्यायची. आता इथं आपण टोमॅटो बटाटा करतोय मंडळी. तर मी आणखीन 2 टोमॅटो पिकलेले घेतलेले आहेत आणि त्याच्या मोठ्या अशा जाड फोडी केलेल्या आहेत. हे पहा, एका टोमॅटोच्या 4 फोडी अशा केलेल्या आहेत मी, अर्ध्या टोमॅटोच्या 4 फोडी, एका टोमॅटोच्या 8 फोडी अशा फोडी केलेल्या आहेत मी. आणि ह्या फोडी आपण बटाट्यामध्ये घातलेल्या आहेत. ह्या भाजीमध्ये आपल्याला टोमॅटो बटाट्याची भाजी बनवायची आहे. आणि अशा प्रकारे ही भाजी छानपैकी, हे पहा आपल्याला टोमॅटो दिसतायतच, खूप छान चव लागते ह्या टोमॅटोची ह्या बटाट्यामध्ये, ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये सुंदर चवदार असा हा बटाटा होतो. आता आपण इथं कसुरी मेथी घालूया थोडीशी आणि कसुरी मेथीबरोबरच आपण किचन किंग मसाला एक अर्धा चमचा, अर्धा चमचा म्हणजे आपण पोहे खायचा चमचा, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी एक पाव चमचा आपण चांगले हातावरती मळून घातलेली आहे. आणि अशा प्रकारे ही भाजी पुन्हा एकदा 5 मिनिट आपल्याला उकळून द्यायची आहे. खूप छान चवीची भाजी होते मंडळी, करून पहा तुम्ही, झटपट होणारी भाजी आहे आणि एका भाजीमध्ये सगळं जेवण पूर्ण होतं आपलं. भाकरी, चपाती, नान, रोटी, पुरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. भाताबरोबरही हिची चव अप्रतिम लागते. आता एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया आणि झाकण 5 मिनिट झाकण हे झाकण जे ठेवतोय आपण ते थोडंसं उघडं ठेवायचं आहे आपल्याला, पूर्ण पॅक करायचं नाही आहे. थोडा वेळ झाकण थोडंसं उघडं ठेवलं तर आपली तरी बटाट्याची जी भाजीची तरी आहे ती उडून जात नाही आणि तरीदार भाजी आपली तयार होते. हे पहा मंडळी, अगदी 2 पळ्या तेल मी घातलेलं होतं. छोटी पळी जी आपली तेलाच्या भांड्यामध्ये असते ती पळी आपण 2 पळ्या तेल घातलं होतं आणि त्या तेलावरती आपण ही भाजी सगळी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे भाजी आपली छान तयार आहे. कोथिंबीर टाकूया आणि आता आपण ही भाजी सर्व करूया. आणि अशा प्रकारे आपली टोमॅटो बटाटा भाजी तयार आहे मंडळी. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, पूर्ण भाजी थंड झाल्यानंतर अशा प्रकारे भाजी आपली दिसते. छान तरी भाजीवरती आलेली आहे. 2 पळ्या तेलामध्ये आपण भाजी केली. थोडंसं झाकण उघडं ठेवल्यामुळे आपलं तेल उडून गेलं नाही किंवा तरी जशीच्या तशी भाजीवरती आपल्या राहिलेली आहे. आणि आता ही भाजी आपण सर्व करूया. हे पहा, अशा प्रकारे ही भाजी करून पहा मंडळी, अप्रतिम चवीची भाजी होते. खूप छान भाजी आणि झटपट होणारी आहे. त्याच्यामुळे टोमॅटो बटाटा भाजी आपली तयार आहे. करून पहा, खाऊन पहा, खूप छान भाजी होते. हे पहा, टोमॅटो तर तुम्हाला बटाट्यामध्ये दिसतच असतील मंडळी, कारण आपण टोमॅटो बटाटा भाजी करतोय. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर मटर टाका किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फ्लॉवर टाका. फ्लॉवर मटर बटाटा भाजी मिक्स भाजी पण खूप छान होते. अशा प्रकारे मसाल्यामध्ये मिक्स भाज्यासुद्धा करून पहा मंडळी, खूप छान भाज्या होतात ह्या. टोमॅटो बटाट्याबरोबरच बाकीच्या भाज्या तुम्ही टाका, फरसबी टाका किंवा फ्लॉवर टाका, वाटाणे टाका, मटरदाणे टाका, छान होते भाजी ही. मी इथं टोमॅटो बटाट्याची भाजी केलेली आहे आणि अशा प्रकारे भाजी आपली तयार आहे मंडळी. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.